माझा उद्देश असा आहे तुमच्याबद्दल की तुम्ही फक्त पोपटपंची करणारे भाषणकार नका हो. हे बघा, तुमचा आवाज कमी राहू द्या, पण तुमच्या भाषणामध्ये वेगळेपण पाहिजे प्रत्येक वेळेस. तुम्ही तीच तीच जर कॅसेट वाजवली तर लोक कंटाळणार. म्हणजे जेव्हा आता तुम्हाला वाटतं ना आपल्याला नीट बोलता येत नाही, याच्यापेक्षा ती खूप हीन भावना आहे की लोक म्हणणार अरे काय आहे ते तेच तेच म्हणते वाले, त्याच्यात नवीन नाही. म्हणून महत्वाचा मुद्दा काय आहे, परिपूर्ण अभ्यासामध्ये पुस्तक हा प्रमुख स्रोत आहे. पुस्तक वाचल्याशिवाय साहेब कोणीच बोलू शकत नाही. तुम्हाला माहिती तर पाहिजे ना. मला समजा भाषण कलेवरती बोलायचंय तर मी ह्या कागदावरती लिहून आणलंय, ह्या डायरीमध्ये लिहून आणलंय आणि याची मी प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी ही उदाहरणं देऊ शकतोय. मी जर म्हणलो नाही नाही मला कशाला लागतंय, मला 8-10 वर्षाचा अनुभव आहे, मी डायरेक्ट जाईल आणि बोलल मी, तो प्रॉब्लेम नाही. पण ती जी ताकद आहे किंवा जो उदाहरणं आहेत ते तुम्हाला मी उदाहरणं देऊ शकणार आहे का, तर नाही. म्हणून हे बघा, तुम्हाला गोष्ट सांगतोय, तुम्ही जर म्हणत असाल की मला पुस्तकच वाचायची नाहीत आणि मला चांगलं बोलणारं व्हायचंय, तुम्ही नाही होऊ शकत. म्हणजे उगाच तुम्हाला गोड बोलून किंवा खोटं बोलून उगाच आपलं मार्केटिंग करायची किंवा तुमचे 2 रुपये काढून घ्यायचे, याच्यात मजा नाही. बरोबर? तुम्ही जोपर्यंत पुस्तकं वाचत नाही तोपर्यंत तुम्ही चांगले बोलू शकत नाही. मी काय म्हणतोय, चांगले हा बोलायला बोलणार तुम्ही. तुम्हाला काय, मी जर समजा स्क्रिप्ट लिहून दिली, पहिल्यांदा काय बोलायचं शेवटला काय बोलायचं बोलणार तुम्ही. पण ज्याला ते इफेक्टिव्ह म्हणतात ना, की जे लोक म्हणतात आयला हे चांगले बोलले बरं का, तर तसं होणार नाही. आणि मग प्रमुख स्रोत काय आहे आपला, की पुस्तकं वाचणं. काय आपला स्रोत आहे की पुस्तक वाचणं. आता पुस्तकं पण कोणते वाचायची, मागच्या वेळेस मी सांगितलेलं आहे, पण नवीन तुमच्यासाठी. तुम्हाला कशावरती बोलायचंय, तुम्हाला जर समजा जयंतीत बोलायचंय शिवरायांवरती, तर किमान तुम्हाला छत्रपती शिवरायांचा साधा अभ्यास माहीत असणं गरजेचं आहे. जसं सरांनी सांगितलं, जन्म सांगितला, त्यांचं थोडं कार्य सांगण्याचा प्रयत्न केला, किमान तुमच्याकडे माहिती असली पाहिजे. जर तुम्हाला 5 मिनिटं बोलायचंय, तुम्हाला 1 तास बोलायचंय आणि तुम्ही म्हणाल नाही नाही मी फक्त 5 मिनिटात पुस्तक वाचलंय, तुम्ही 1 तास बोलू शकता का? तुम्ही नाही बोलू शकत. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला ज्या गोष्टीवरती बोलायचंय त्या गोष्टींची पुस्तकं तुम्ही वाचलीच पाहिजे, याला पर्याय नाही. हा, तुम्हाला जर जास्त बोलायचं असेल तर 5 मिनिटासाठी काय हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही एखादी व्हिडिओ ऐकली, त्याचे पॉइंट्स काढले, बोलले, 5-10 मिनिटासाठी काही नाही. पण जर तुम्हाला वाटतंय की नवीन नवीन बोलायचंय, चांगलं चांगलं बोलायचंय, तर तुम्हाला पुस्तक वाचणं गरजेचं आहे. लक्षात आला तिसरा मुद्दा, परिपूर्ण अभ्यास असला पाहिजे. हा सगळीकडेच आहे. तुम्हाला चांगलं ब्युटी पार्लर चालवायचंय तर तुम्हाला त्याचा रोज सराव करणं गरजेचं आहे. इंटरनेटवरती नवीन कोणती स्टाईल आली, तुमच्याकडे एखादा मेंबर आलं की मॅडम मला अशी अशी हेअरस्टाईल करायची आणि तुम्हाला माहीतच नाही, ते जमणार आहे का? तुम्हाला शिकावं लागेल ना. भाषण कलेचं असं आहे, नवीन नवीन चेंजेस होत राहतात. एक काळ असा होता की त्या काळात लोक एक एक तास भाषणं ऐकायची. आता लोक 2 मिनिटं ठरवतात, काय बोलतोय हा, याला आवाजाचा चढ उतार आहे का, याला मारता येते का, ठीक आहे, नाहीतर माणूस उठून जातो. म्हणून आपल्याला काय करावं लागेल की परिपूर्ण अभ्यास असावा लागेल. पुस्तकं आलं लक्षात, पुस्तकं वाचावे लागतील. दुसरी गोष्ट व्हिडिओ पाहणे. पण हा कोणता स्रोत आहे? द्वितीय.
द्वितीय का माहिती आहे का? हे बघा, हे व्हिडिओ आज आल्या, पूर्वीपासून काय चालत आलेले? पुस्तकं चालत आले, बरोबर. पूर्वीपासून काय चालत आले? पुस्तकं चालत आले. आणि इथं प्रॉब्लेम आहे, व्हिडिओमधून तुम्ही खूप कमी वेळात आणि कमी पैशामध्ये, म्हणजे पुस्तक घ्यायला पैसे लागतात, व्हिडिओला जास्त पैसे लागतात का? युट्यूबला गेले म्हणले की शिवाजी महाराजांवरती मला बोलायचंय, शिवाजी महाराज व्याख्यान असं टाकल्यानंतर किती व्हिडिओ येतील, बरोबर आहे. पण याचा प्रॉब्लेम काय आहे, याची सत्यतेचं अवघड आहे. काय म्हणतोय मी? सत्यतेचं अवघड आहे. चुकून एखाद्या वक्त्याने चुकीची माहिती दिली असेल शिवरायांबद्दल किंवा कोणत्याही महापुरुषांबद्दल, तुम्हाला माहिती आहे का चुकीचे का बरोबर आहे? कारण तुम्ही पुस्तकच वाचलेली नाहीत. समजा याच्याकडून जर अनावधानानं जन्मतारीख चुकली असेल किंवा एखादा संदर्भ चुकला असेल आणि तो जर संदर्भ तुम्ही वापरला, तुमची फसगत होऊ शकते का नाही? म्हणून हा द्वितीय, हा इमर्जन्सीला वापरा, पण हा वारंवार म्हणजे त्याचा आवाजाचा चढ उतार कसा आहे बाबा, किंवा एखादा नवीन मुद्दा कसा आहे, त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी वापरा. पण मी तुम्हाला हा फक्त ऐकण्यासाठी वापरेल, कारण की नवीन नवीन शब्द तुमच्या कानावरती आले पाहिजेत, म्हणून हा मुद्दा तुम्हाला मी सांगेल. पण याच्यावरती जास्त अवलंबून राहायचं नाही. तीन गोष्टी लक्षात आल्या. कोणतेही क्षेत्र घ्या, तुमचा परिपूर्ण अभ्यास असला पाहिजे. अभ्यास नसेल तर मग अवघड आहे. आणि हे कोणासाठी सांगतोय मी, ज्याला अर्धा तास 20-25 मिनिटं बोलायचे त्याच्यासाठी, आणि ज्यांना कमी बोलायचे त्यांना सुद्धा पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, कारण की शब्द तर माहीत असले पाहिजेत. तुमच्या बरोबर मी एवढा टाइम बोलतोय, हे शब्द मला माहिती आहेत, मला नेमकं काय बोलायचंय, तसं तुम्हाला ते माहित असलं पाहिजे. मुद्दा लिहून घेतलाय. आता सर्वात महत्वाचा मुद्दा, आणि मग आपण डायरेक्ट भाषण कलेला सुरुवात करूयात.